जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकरी बांधवांना शेतीविषयक मार्गदर्शनाकरिता जिल्हाधिकारी श्रीमती भुवनेश्वरी एस भाप्रसरे यांच्या संकल्पनेतून यांच्या मार्गदर्शनानुसार कारंजा लाड येथे मंगळवार दिनांक 14 मे 2024 रोजी सकाळी 10 वाजता स्वातंत्र्य सेनानी कन्हैयालाल इन्नानी विद्याभारती महाविद्यालयामध्ये तालुक्यातील अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता शेतकरी आत्मबल उन्नती कार्यशाळा घेण्यात आली. याबाबत अधिकृत असे की शेतकरी आत्मबल उन्नती कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी कारंजा महसूलचे उपविभागीय अधिकारी कैलास देवरे हे होते. या प्रसंगी कार्यशाळेला प्रमुख उपस्थित असलेल्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी बालविवाह प्रतिबंधक कायदा व शेतकरी आत्महत्या थांबविण्याकरिता उपाययोजनेबद्दल उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी कैलास देवरे यांनी शेतकरी आत्मबल उन्नती कार्यशाळेचे उद्दिष्टे उपस्थितांना सांगितली. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या प्रमुख प्रमुख मार्गदर्शिका तथा जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर श्वेता मोरवाल यांनी शेतकरी आत्मबल उन्नतीबद्दल शेतकऱ्यांचे मानसिक समाधान करण्याबाबत विशेष मार्गदर्शन केले. तालुका कृषी अधिकारी रवींद्र जटाळे, कृषी पर्यवेक्षक गुणवंत डोकणे, बळीराजा चेतना अभियानचे पवन मिश्रा, कायदा तथा परिवीक्षा अधिकारी जिन्साजी चौधरी, जिल्हा कौशल्य विकास अधिकारी श्रीमती सीमा खिरोडकर इत्यादींनी शेतकरी उत्पादनाचा खर्च कमी करणे, पीक पद्धती, जलवायू प्रदूषण, सेंद्रिय शेती, बालविवाह प्रतिबंधक उपाययोजना, कौशल्य व रोजगार या विषयावर यशस्वी मार्गदर्शन केले. सदृढ शेतकरी आत्मबल उन्नती कार्यशाळेच्या या कार्यक्रमाला सर्व नायब तहसीलदार विनोद हरणे, लक्ष्मण बनसोडे, अनिल वाडेकर, सर्व मंडल अधिकारी, सर्व तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, कोतवाल व कारंजा महसूलचे कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन व समारोपीय आभार मंडल अधिकारी देवानंद कटके यांनी मानले. AS news महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.